नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. प्रीतीचा सोहळा म्हणजे रंगपंचमी. आज रंगपंचमी. विविध रंगांची उधळण, रंग, नृत्य, काव्य, हास्य, विनोद. प्रीतीचा सोहळा म्हणजे रंगपंचमी. ज्यांचं मन तरुण असते तोच या विविध रंगात रंगून जातो, आनंद लुटतो, आनंद दुसऱ्याला वाटतो. तसा दररोजच्या रुटीनमध्ये नेहमीचाच रंग आपल्या चेहऱ्यावर असतो. मात्र आजच्या खास रंगपंचमीला विविध रंगाने आपले मित्र एकमेकांचा चेहरा रंगवतात. त्यांचा मैत्रीचा हात आपल्या चेहऱ्यावरून फिरताच हृदयातील कमळ फुलते. एक जल्लोषाचा कारंजा थुई थुई नाचू लागतो. आज सकाळी होम मैदाना शेजारील हरिभाई देवकरण शाळेकडे जाणाऱ्या नव्या रस्त्यावर वरळी प्लॉट योगासन मंडळाची नेहमीच बैठक ठरली. बर्ड फ्लूमुळे 21 दिवस खंदक बाग बंद असल्यानं मोजक्या सभासदांसह रंगोत्सवाचं आयोजन करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र कोठावळे, उपाध्यक्ष पुरुषोत्तम कुमठेकर, खजिनदार सिद्धेश्वर वनारोटे, ज्येष्ठ मन्मथ तंबाके, महेश जाधव, मल्लीनाथ थलंगे व रवींद्र जोगी पेटकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. योगानंतर प्रार्थनेनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. महेश जाधव यांनी आपल्या गोड आवाजात आज श्याम संग खेळली होरी ही बंदिश ऐकवली.
संग होरी आज खेलो श्याम संग होरी, कुंवर कन्हैया संग सखी राधा, कुंवर कन्हैया आ आ आ आ, कुंवर कन्हैया संग सखी राधा, रंग बर जोरी सोहतरी.
त्यानंतर हरिभक्त पुरुषोत्तम कुमठेकर यांनी तुकाराम महाराजांचा अभंग आपल्या खास शैलीत म्हटलं.
राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण दंग झाला, वेणीपण करुणी चांग काज कुंकुल्याली बांग, वेणीपण करुणी चांग काज कुंकुल्याली बांग, अंगामध्ये चोळी दंग तवेरीला गोरा रंग, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण दंग झाला, कृष्ण पाहुनी विनोक, राधे तुझा रंग झोक, कृष्ण पा.
प्रत्येक सभासदांनी आपल्या स्टाईलनं गात आपला सहभाग घेतला. नैसर्गिक रंगांची एकमेकांवर उधळण करण्यात आलेली होती. रंगलेला या कार्यक्रमानंतर फ्रूट सलाड व सीताफळ रबडीचा आस्वादानं थंडाई केली. चेहऱ्यावरचा रंग न पुसता घरी गेल्यानं घरच्यांना ओळख देणं गमतीचा प्रसंग ठरला. बिना तेरे राधे आज खेली होरी, छुपा के तस्वीर दिलों में मैं तुम्हारी.